दरम्यान सामन्याला सुरुवात होते. बालरमण करबुडे विरुद्ध श्री आज्ञेश्वर महालक्ष्मी सनगरेवाडी, सॉरी, आसरा स्पोर्ट आसरा 9. अतिरिक्त चेंडू पहिलाच आणि त्याचा पुढील चेंडू सामना करेल गीतेश. काय न समजलेला चेंडू गीतेश याला.
दरम्यान वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन आलाय अमित. स्ट्राईकला आहे एक धडाकेबाज फलंदाज गीतेश, नॉन स्ट्राईकला आहे साहिल. दोन्ही संघ तुल्यबळ असे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अतिशय वेगवान गोलंदाज आहे साहिल एक अमित याची. त्याचप्रमाणे पाहूया मैदानाचा पुरेपूर असा अनुभव असणारे गीतेश सनगरे व साहिल सनगरे. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सुंदर चेंडू तितका सुंदर पद्धतीने खेळून काढलेला. एकच धाव मिळते, एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेने संघाचं खातं उघडतंय. संघाचा श्री गणेश होतोय एक या धावेने. वाईट प्लस एक असे दोन धावाने टोटल स्कोर आहे 2 धावा. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन अमित सामना करेल साहिल. पाहूया, सुंदर चेंडू तितका सुंदर पद्धतीने खेळून काढलेला. 2 धावा पूर्ण झाल्या आणि 2 धावाने संघाच्या धावसंख्येत भर पडते. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन अमित सामना करेल साहिल. पुन्हा ऑफच्या दिशेने सुंदर पद्धतीने खेळून काढलेला, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. फक्त एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय साहिल याला. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन अमित आता स्ट्राईकला असेल तो गीतेश, संघाचा कर्णधार. सुंदर चेंडू तितका सुंदर फटका पडावा लागेल. समोरच्या दिशेने मारायला 2 धावा पूर्ण करताय. तिसऱ्या धावासाठी बघूया, परंतु 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. दरम्यान पहिल्या षटकाची समाप्ती घोषणा करतायत पंच गुरव. एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 7.
दरम्यान वैयक्तिक पहिला व सांगली दुसऱ्या षटक घेऊन आलाय. सुंदर मारलेला फटका पाहूया या ठिकाणी. षटकार, खणखणीत षटकार. साहिल याच्या बॅटमधून निघालेला फटका, षटकार. प्रणव पहिल्या चेंडूवर चांगला समाचार घेतला साहिल याने आणि खणखणीत षटकार खेचतोय. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणव सामना करेल साहिल. स्ट्राईकला आहे साहिल. दरम्यान एक खराब चेंडू.
आतमध्ये पडला, आतमध्ये पडला, आतमध्ये पडला.
ऑफच्या दिशेने खूपच बाहेर जाणारा चेंडू पंच गुरु वाईट घोषित करतात. या एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणव सामना करेल. एक धडाकेबाज फलंदाज साहिल. पुन्हा एकदा उंच मारलेला फटका पाहूया आणि पुन्हा एकदा खणखणीत षटकार.
ए साहिल, हे येणार लक्ष ठेव फक्त.
पुन्हा एकदा 6 धावा. सलग दोन चेंडू दोन षटकार मारले साहिल याने.
बॉल तेच येणार आहेत.
पाहूया, अतिशय धडाकेबाज फलंदाजी करतोय तो साहिल. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणय सामना करेल साहिल आणि एक बॅट कट होऊन सुंदर चेंडू आणि बाद होतोय साहिल.
Out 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 out.
सुंदर झेल टिपतोय तो मुष्टीच्या मागे अमित. साहिल याची जागा घेण्यासाठी येतोय एक धडाकेबाज फलंदाज प्रांजल. या खेळाडूकडून मोठ्या फटक्यांची अपेक्षा असेल प्रेक्षकांना.
Pandu, ए पांडू,
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणय सामना करेल नव्याने आलेला फलंदाज प्रांजल. लेगच्या दिशेने खूपच बाहेर जाणारा चेंडू पंच वाईट घोषित करतायत.
ए
या एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणय सामना करेल प्रांजल. पाहूया, पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने खूपच बाहेर जाणार चेंडू वाईट घोषित करतात पंच. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न करतोय प्रांजल, कारण या मैदानाची पुरेपूर जाण असणारा प्रांजल. पाहूया, प्रेक्षकांना देखील मोठ्या अपेक्षा असतात या खेळाडूकडून.
पांडू,
आणि अतिशय सुंदर निर्धाव जाणारा चेंडू, काहीसा न समजलेला चेंडू. पाहूया, या ठिकाणी झेल होऊ शकतो आणि बाद.
पांडू जरा जोर काढले. काय विवेक, विवेक.
दरम्यान संघाची धावसंख्या होते 22.
विवेक.
दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 22.
इतो.
22.
ए गीतू.
स्कोर 24.
ओय.
वैयक्तिक पहिलं व सांघिक अंतिम षटक घेऊन येतोय. हाणामारीचे षटक आहे. राजू त्याचा सामना करेल गीतू. स्ट्राईकला आहे गीतू, नॉन स्ट्राईकला आहे विवेक. ऑफच्या दिशेने बाहेर जाणार चेंडू पंच वाईड घोषित करतायत. आपल्या षटकातील पहिला चेंडू वाईड टाकतोय. पाहूया षटकातील पुढील चेंडू. गीतू याला फुलटॉस चेंडू, एक जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न. पाहूया नैसर्गिक अडथळे आले.
ए चल घुस.
एक धाव पूर्ण केले, दुसरी धाव पूर्ण केले, तीन धाव पूर्ण होत आहेत.
प्रांजल.
तीन धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते.
ए प्रांजल.
संघाची धावसंख्या होते 26.
प्रांजल.
एक गडी बाद 26.
ए प्रांजल.
अंतिम षटक प्रगतीपथावर असताना दोन गडी बाद 26. आपल्या षटकातील पुढील चेंडू सामना करेल विवेक. काहीसा न समजलेला चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. एक जोरदार फटका मारण्याच्या नादात बीट होतोय.
ए प्रांजल.
पाहूया या देखील फलंदाजाच्या बॅटमधून जोरदार फटक्यांची अपेक्षा असेल. सुंदर सुंदर चेंडू, काहीसा न समजलेला चेंडू, एकच धाव मिळते.
ए प्रांजल. साहिल.
आपल्या षटकातील अतिशय सुंदर गोलंदाजी, योग्य टप्प्यात काहीसा न समजलेला चेंडू गीतेश याला, चेंडू निर्धाव जातोय आणि या ठिकाणी धावबाद होतोय गीतेश. तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 29.
ए ए
30 धावांचं माफक आव्हान असेल ते.
इकडे इकडे. ए इकडे.
एक चांगली आणि उत्कृष्ट गोलंदाजी करावी लागेल आज्ञेश्वर महालक्ष्मी संघाला, तितकं सुंदर फलंदाजी करावी लागेल. आपल्या षटकातील
बॉल दे.
अजून एक दे. नवीन नवीन.
चला क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे आज्ञेश्वर महालक्ष्मी संघ. 9 स्टार आपले फलंदाज पाठवायचे आहे. दरम्यान फलंदाजीसाठी जातोय अमित आणि प्रणव. हे लाव कडक. चला पंच मॅच चालू करायची आहे. दरम्यान वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन येतोय गीतेश. त्याचा सामना करेल अमित आणि प्रणव. 30 धावांचं माफक असं आव्हान दिलंय ते आज्ञेश्वर. पहिला चेंडू वाईट चेंडू आणि डिक्लेअर बॉक्स मध्ये 2 अशा एकूण 3 धावा. 3 धावेने संघाचे धावसंख्या खातं उघडत आहे. आपल्या षटकातील पहिला चेंडू घेऊन गीतेश. सुंदर चेंडू या ठिकाणी झेल होऊ शकतो, परंतु चौकार, खणखणीत चौकार.
हाय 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 हाय.
बॉल तिकडे. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन गीतेश. या ठिकाणी झेल होऊ शकतो आणि बाद. पहिल्या
कशाला?
पहिला धक्का बसतोय प्रणव याच्या स्वरूपात. आता मात्र स्ट्राईकला गेला असेल नवीन आलेला फलंदाज अभि. नॉन स्ट्राईकला असेल एक धडाकेबाज फलंदाज अमित. गीतेशाचा पुढील चेंडू अभिसाठी. अभि खेळायला तयार. वाईट चेंडू घोषित केला आहे. कायसा न समजणारा चेंडू अभि आला.
बरोबर आहे की तो
गीतेशाचा पुढील चेंडू सामना केला अभि. पुन्हा एकदा उंच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु कायसा न समजणारा चेंडू अभि आला. निर्धाव चेंडू.
तयार राहा.
गीतेशाचा पुढील चेंडू सामना करेल अभि. पुन्हा एकदा समोरच्या निसर्ग याच्याकडे चेंडू वाढतो. एक धाव तर झाले, दुसऱ्या धावेसाठी जातोय. दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतो दोन्ही फलंदाज. दोन धावावरती समाधान मानतो दोन्ही फलंदाज.
बरोबर आहे.
गीतेशाचा पुढील चेंडू सामना करेल अभि. अभि खेळायला तयार. उंच मारलेला फटका पाहूया किती धावा मिळतात. क्षेत्ररक्षक येतो, झेल होतोय. सुंदर झेल म्हणावा लागेल प्रांजल याचा. दरम्यान षटक संपल्याचा इशारा येतोय. एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 2 गडी बाद 10. 2 गडी बाद 10 धावा. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल. दोन मोठे गडी बाद करण्यात यश मिळाले गीतेश याला. आता मात्र वैयक्तिक पहिलं व संघासाठी दुसरं षटक कोण घेऊन येतोय पाहूया. मला वाटतं सार्थक असेल. वेगवान गोलंदाज श्री आज्ञेश्वर महालक्ष्मी सनगडवर संघाचा.
बरोबर सार्थक.
वैयक्तिक पहिलं संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय सार्थक. स्ट्राईकला असेल अमित. धावसंख्या झाले 10 धावा, 2 गडी बाद 10. सार्थक याचा पहिला चेंडू अमितसाठी. अमित खेळायला तयार. सुंदर फटका म्हणावा लागेल.
आरामात या, दोन गेला, दोन गेला कितो.
कोणताही मोठा फटका मारण्याचा मानस दिसत आहे. सुंदर क्षेत्ररक्षण झाले त्या ठिकाणी.
राहू दे, राहू दे, राहू दे.
दोनच धावा मिळत आहेत.
नको नको. सार्थक एक पडून दे, एक जाऊन दे.
सार्थक याचा पुढील चेंडू सामना करेल अमित.
एक जाऊ दे सार्थक.
फुलटॉस चेंडू म्हणावा लागेल. इतकं सुंदर क्षेत्ररक्षण झालंय. चांगला थ्रो म्हणावा लागेल. बोनस स्वरूपात धावा मिळत आहेत. चोरटे एक धाव घेतले. एकूण 3 धावा मिळत आहेत दोन्ही फलंदाजांना.
आता मात्र स्ट्राईकला असेल संकेत.
एक काढ, एक काढ सार्थक.
सार्थक याचा पुढील चेंडू सामना करेल संकेत.
एक काढ, डायरेक्ट गेला टप्पा पाड.
सुंदर फटका म्हणावा लागेल. ऑफच्या दिशेने कटवला चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण झालंय त्या ठिकाणी. पाहूया धाव कितचा चान्स होतोय. धाव बाद होतोय ते अमित. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक मोठा गडी बाद करण्यात यश मिळते सार्थक व चंदन याला. सुंदर क्षेत्ररक्षण झालंय त्या ठिकाणी. एक मोठा गडी बाद करण्यात यश मिळालंय अमित याच्या स्वरूपात. अमित बाद होतोय. अमित मात्र तंबूत परतोय. अमित याची जागा घेण्यासाठी जातोय राजू. संघाची धावसंख्या होते 16. 2 3 गडी बाद 16. 3 गडी बाद 16 धावा. सुंदर गोलंदाजी करतोय सार्थक आपल्या संघासाठी.
सार्थक
एक मोठा गडी बाद करण्यात यश मिळालंय सार्थक याला. आता मात्र स्ट्राईकला असेल संकेत, नॉन स्ट्राईकला असेल राजू. सार्थक याचा पुढील चेंडू संकेतसाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
संकेत खेळायला तयार.
पुढे मारू दे तिकडे, इकडे नको.
पुन्हा एकदा उंच मारलेला फटका पाहूया किती धावा मिळतात. झेल होतोय का? सुंदर झेल. तो झेल टिपला जातोय गीतेश याच्या स्वरूपात. सुंदर झेल घेतलाय. चौथा धक्का बसतोय आसरा स्पोर्ट्स या संघाला. चौथा धक्का बसतोय. सुंदर गोलंदाजी करतोय सार्थक. हॅट्रिकचा चान्स असेल. 2 चेंडूवरती 2 बळी मिळवलेत. आता मात्र स्ट्राईकला आला असेल नव्याने आलेला फलंदाज अमित.
बरोबर सार्थक, एक एक टाक.
या चेंडूवरती जर हॅट्रिक झाली तर अमित सनगरेंना 201 रुपयाचं पारितोषिक, परंतु हुकलेला दिसतोय. पाहूया रनआउट होऊ शकतो का? 2 धावा तर झाल्या. 2 धावावरती समाधान मानतात का? 2 धावावरती समाधान मानतात दोन्ही फलंदाज. सुंदर सुंदर गोलंदाजी म्हणावं लागेल सार्थक याच्या स्वरूपात. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 4 गडी बाद 18 धावा. 5 चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता असेल. कॅप्टन कुल. 5 चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता. वैयक्तिक पहिलं संघासाठी अंतिम षटक घेऊन आला आहे. निर्णायक षटक म्हणावं लागेल ते दिलंय सुयोगच्या हातामध्ये. पाहूया कशा रीतीने खेळतोय. आता मात्र स्ट्राईकला असेल एक लेफ्ट हँड बॅट्समन राजू.
हा, नाही, हाय अजून इकडंच.
नको, मी आहे, थांब जरा, ये नंतर डायरेक्टच जाणार.
सामन्याला होते सुरुवात. 5 चेंडू 12 धावा. स्ट्राईकला असेल राजू, नॉन स्ट्राईकला असेल अमित. सुयोग याचा पहिला चेंडू उंच मारलेला फटका, पाहूया किती धावा मिळतात.
नाही, डायरेक्टच जाणार आहे.
झेल होतोय का? झेल खाली चंदन येतोय, परंतु झेल सुटतोय. मिसअंडरस्टँडिंग झाली त्या ठिकाणी. मी घेऊ का तू घेऊ, झेल सुटतोय. जीवनदान मिळतोय राजू याला. 3 धावा यशस्वीरित्या पूर्ण करताय दोन्ही फलंदाज. सुंदर फटका मारावा लागेल राजू याचा, परंतु झेल होण्याचा पूर्ण चान्स होता. राजू याला जीवनदान मिळतोय, 3 धावा मिळत आहेत राजू याला. संघाची वाढती धावसंख्या, संघाची धावसंख्या होते 21 धावा. सुंदर सामना पाहायला मिळतोय आपल्याला या ठिकाणी. सुंदर फटका मारला होता, झेलचा देखील चान्स होता, परंतु झेलचा चान्स हुकलाय.
ए तिकडे मारू दे सुयोग, मारू दे तिकडे.
सुयोग याचा पुढील चेंडू सामना करेल अमित. अमित खेळायला तयार. उंच मारण्याचा प्रयत्न, परंतु तितकाच सुंदर यष्टी रक्षण झालंय. धावबाद होतोय राजू, धावबाद होतोय राजू. दरम्यान क्रीडा नगरीमध्ये सन्माननीय आम्हा सर्वांचे लाडके हातखंबा गावचे सुपुत्र माजी सभापती परशुरामजी कदम यांचं मैदानात आगमन होत आहे.
ए
कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
होय, आता नक्कीच एक आतमध्ये नाही आला ना, सांगितलं मला.
विनंती करतो आपण व्यासपीठावरती बसून घ्या. दरम्यान सामन्याकडे वळूया. सामन्याला सुरुवात होतोय. नॉन स्ट्राईकला असेल राजू, खेळायला तयार. राजू सुंदर फटकेबाजी करतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा उंच मारलेला फटका, पाहूया झेल होतोय का? झेल खाली विवेक येतोय, अतुल फ्रंट टिपतोय विवेक. राजू मात्र बाद होतोय. सुंदर गोलंदाजी करतोय विवेक आपल्या संघासाठी. 2 चेंडू आणि 9 धावा.
ए पोशा,
रोमांचक असा असा चाललेला सामना. 2 चेंडू 9 धावा. लायमन यांनी जागा राहायचे, डोळे उघडे ठेवायचे. जेवण तयार झालेलं आहे. आता मात्र राजू यांची जागा घेण्यासाठी जातोय
ए अतो.
सोनू. आता मात्र स्ट्राईकला असेल सोनू, नॉन स्ट्राईकला असेल दिनेश. 2 चेंडू 9 धावा. रोमांचक असा असं चाललेला सामना. सुयोगाचा पुढील चेंडू सामना करेल सोनू.
ए चल.
उंच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु पाहूया किती धावा मिळतात. कार्पेटच्या दिशेने गेला चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण होते, खराब क्षेत्ररक्षण प्रांजल यांच्याकडून. 2 धावा तर मिळतात. पाहूया. सुंदर डाय मारले. 3 धावा पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. एक चेंडू आणि 6 धावा. या आधीचा सामना झाला होता, त्या सामन्यात सुद्धा एक चेंडू आणि 6 धावा मिळाल्या होत्या. सर्व लाईमांनी, सर्व खेळाडूंनी देखील लाईनच्या बाहेर बसायचं, सर्व लाईमांनी देखील तयार राहायचंय. या आधी जो सामना झाला त्या सामन्यामध्ये देखील एक चेंडू 6 धावा होत्या, परंतु सियान याने आपला संघ विजयी करून दिला होता. आता पण तीच सिच्युएशन आहे. एक चेंडू आणि 6 धावा स्ट्राईकला असेल दिनेश. पाहूया कशा रीतीने आपल्या संघाला विजय करून देतोय की सुयोग विजय करून देतोय. सुयोग याचा अंतिम चेंडू असेल. एक चेंडू आणि 6 धावा स्ट्राईकला असेल दिनेश. नॉन स्ट्राईकला सोनू. उंच मारलेला फटका पाहूया. विवेक येतोय आणि सुंदर खेळ होतोय इथे. श्री आज्ञेश्वर महालक्ष्मी क्रिकेट संघ विजय होतोय. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. 9 स्टार संघाचे कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार.